भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे गजाननराव पांडुरंग पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात सालाबादप्रमाणे यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून शिवजयंती उत्सव व पदवीदान समारंभ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला कोनगाव व परिसरातून अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते शिवजयंतीचा उत्सव व पदवीदान समारंभ पार पडले. शिक्षण महर्षी म्हणून ज्यांची ओळख, शिक्षण क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय काम केले, असे श्रीमान बालू पाटील सर यांच्या पुढाकाराने संपूर्ण वर्ष गजाननराव पांडुरंग पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रम घेतले जातात आणि त्याच अनुषंगाने विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून गजाननराव पांडुरंग पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाने नावलौकिक मिळवले आहे. त्याच अनुषंगाने शिवजयंतीचा उत्सव हा अत्यंत थाटामाटात साजरा करण्यात आला व पदवीदान समारंभ सोहळ्याला सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना पदवीदान करण्यात आले.
की नॅक असेल तरच महाविद्यालय चालवता येईल. त्यांनी आता मागच्या महिन्यामध्ये ज्यांचे ज्यांचे नॅक झालेले नाहीत त्या सर्व महाविद्यालयांना पत्र काढले आणि 25-26 पासून तुम्हाला ॲडमिशन घेता येणार नाही जर नॅक ॲक्रिडेशन झालं नाही तर. भल्या भल्या मोठ्या मोठ्या कॉलेजांना ही परीक्षा उत्तीर्ण होता आली नाही, परंतु सर्वांचे मार्गदर्शन, आशीर्वाद, या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय ठाणगे सर, या महाविद्यालयाच्या coordinator who has represented college to NAAC committee from beginning to end and succeed, our daughter Priyanka Patil Gauri, आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळेच होतो, सगळा स्टाफ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्य म्हणजे विद्यार्थी, यांनी सगळ्यांनी साथ दिली. आणि गेल्या 28 तारखेला देश पातळीवरती तीन राज्यातनं तीन प्रतिनिधी येऊन, एक डीन होते, एक कुलगुरू होते आणि एक head of department Karnataka, West Bengal आणि मिझोराम इथून आलेले प्रतिनिधी यांच्यासमोर आपल्या महाविद्यालयाचं नॅक पूर्ण झालं, त्यांनी आपल्याला ॲक्रिडेशन दिलं. कारण तुम्ही सगळे आमच्या पाठीमागे खंबीरपणे आहात. ही ग्रामपंचायत आहे. या गावामध्ये हे महाविद्यालय सुरू केलं त्यावेळेला मला वाटतं रुपाली, डॉक्टर रुपाली आमच्या बरोबर होती.
गावाचा कारभार तिच्याकडे होता. तिने सर्वतोपरी सहकार्य केलं आणि त्याच्यानंतर जेवढे जेवढे पदाधिकारी, ग्रामसेवक सगळे जे आले, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. गावात हे महाविद्यालय अविरतपणे सुरू आहे, ही अभिमानाची बाब आपल्यासाठी आहे, सर्वांसाठी आहे. मी पुन्हा एकदा आणखी सरांना बोलवतो, गौरी तुम्हाला पण बोलवतो आणि सर्व स्टाफनी उभं राहावं आणि ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब आणि दादा यांनी त्यांचा आशीर्वाद रूपी सन्मान करावा.
कदम आस्ते कदम महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती प्रजापती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
धन्यवाद. सुरुवात करते मी आजच्या कार्यक्रमास. आई जिजाऊंचे पुत्र, गोर गरीब रयतेचे छत्र. आई जिजाऊंचे पुत्र, गोर गरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य स्थापक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, परमप्रतापी महान योद्धे, जाणता राजा, राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा प्रथमतः मानाचा मुजरा. विचार मंचावरील मान्यवर, संस्थेचे अध्यक्ष, सचिव, प्राचार्य, प्रमुख पाहुणे तसेच प्राध्यापक वर्ग, माझे महाविद्यालयातील सर्व उपस्थित असणारे मित्रमैत्रिणींनो, आज 19 फेब्रुवारी आपल्या राजाची जयंती. आज खरं तर मोठ्या उत्साहाचा, आनंदाचा सोहळा.
19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी, 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला, मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवाजी महाराज होऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवाजी महाराज होऊन गेला. साऱ्या जगात लय भारी आपले 19 फेब्रुवारी, आपली 19 फेब्रुवारी.
जयंतीनिमित्त त्यांना माझा मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनी, इथं सर्व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक ज्ञानमूर्ती बसलेले आहेत आणि प्रास्ताविकमध्ये जे काही आम्हाला बोलायचं होतं थोडंफार प्राचार्य सरांनी सगळ्या गोष्टी ते सांगितलेल्या आहेत. चन्ने सर आणि बाकी सर पण या ठिकाणी आहेत त्या बाबतीत, त्यामुळे इतिहासात मी जाणार नाही. तरी मागील 1000 वर्षापूर्वीच्या इतिहासाचा विचार केला तर प्रत्येक महापुरुष संत यांच्या मानवी जीवन घडणीमध्ये मोठा योगदान आहे. त्यातल्या त्यात या मागील 1000 वर्षामध्ये प्रभावी मानवी जीवनाला प्रभाव पाडणारे किंवा संपूर्ण जीवनमान बदलवणारे दोन व्यक्तिमत्व या जगामध्ये निर्माण झाले, भारतभूमीमध्ये निर्माण झाले, भारतवर्षामध्ये निर्माण झाले. ते म्हणजे 495 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरी व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर खरंच आपण भाग्यवान आहोत का त्या भारतवर्षामध्ये, भारतभूमीमध्ये जन्माला आलेले आहेत आणि या जगाचा कायापालट त्यांनी केलेला आहे. जगातील जे तत्वज्ञानी आहेत किंवा वेगवेगळ्या विषयांवरती जेव्हा रिसर्च होतो त्यात सर्वांना प्रभाव जे पाडलेला आहे किंवा प्रभाव ज्याच्यावर रिसर्च करण्यात आलेला आहे तसे दोन कोण व्यक्ती असतील ते छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यावरती कुठलीही अडचण असेल, सामाजिक राजकीय, तुमची गोष्ट सामाजिकच राजकीय लोक ते राजकीय पद्धतीने सोडवतात, तर तुम्ही कधीही आमच्या पोलीस स्टेशनला येऊन तुम्ही त्या तक्रारी सांगू शकता इंडिव्हिज्युअली. हे ते आजूबाजूला कुठल्या घटना घडत असतील त्यांना मदत आपण करायला पाहिजे. बरेच लोकांना माहिती नसतं की पोलिसांकडे गेल्यानंतर पैसे द्यावे लागतात तरच तक्रार घेतात आणि नंतर सगळे वेगवेगळे समज गैरसमज आहेत, वस्तुस्थिती पण आहे काही प्रमाणात, ते आपल्याला दूर करायची आहे. धन्यवाद.
म्हणून त्यांची ऐतिहासिक विकृतता केलेली आहे, हे त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना एवढ्या वर्षानंतर आपण देखील त्यांना मानतो, जाणतो. मला असं वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. आता रयत म्हणजे कोण? आता रयत या शब्दाच्या अनुषंगानं जेव्हा आपण शाळांचा विचार करतो, महाविद्यालयांचा विचार करतो, तेव्हा माझ्या समोर येते रयत शिक्षण संस्था.
जी भाऊराव पाटलांनी उभी केली. भाऊराव पाटलांना काही लोक जाऊन भेटले, गुजराती मारवाडी समाजाचे लोक, आणि त्यांनी भाऊराव पाटलांना सांगितलं की आपण शिक्षण संस्था उभी करतात, बहुजनांची मुलं शिकत आहेत, तर एका शाळेला आम्ही डोनेशन देतो, तुम्ही असं करा, अमक्या अमक्याचं नाव द्या. भाऊराव पाटील म्हटले, एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शाळेवरून काढणार नाही. कोणाकोणाच्या प्रती म्हणजे आपल्या राजकारणात काय निष्ठा असतात या सांगण्याची मला काही गरज नाही, त्या निष्ठा आपण चांगल्या प्रकारे जाणता. परंतु राजाच्या प्रती, एक राजाच्या प्रती निष्ठा असणं आणि त्या निष्ठेच्या प्रती त्याच्या जयंतीच्या दिवशी त्याचा उदो उदो करणं, आणि इथे महिलांची आणि मुलींची संख्या जास्त आहे, त्यामुळं आपल्याला 2-3 घटना मी महत्वाच्या सांगणार आहे. मी असं म्हणेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांच्या आबरूचं रक्षण केलं म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जगातले एकमेव राजा आहेत जे महिलांसाठी प्रेरणादायी आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांवर राणा प्रताप सुद्धा हे इतिहास भारताच्या इतिहासातली अत्यंत लढवई. राणा प्रतापचा सेनापती शेवटपर्यंत लढला, जंगलात राहिला, मुसलमान होता. आणि त्याच वेळेला मोगलांचा सेनापती जयपूरचे राजे आपल्याकडे आले, शिवाजी महाराजांचे आले. तर सांगायचं म्हणजे ही जी लढाई राजकारणातली लढाई जी असते ती जाती धर्मावर नसते. त्या आपल्या कोन गावचं वैशिष्ट्य काय आहे तर आपल्या खाडीवर शिवाजी महाराजांनी त्यावेळेला असलेल्या धर्माच्या विरोधात जाऊन आरमार स्थापन केलं. आणि आरमाराचा प्रमुख कोण होता? आरमाराचा प्रमुख मुसलमान होता, उपप्रमुख मुसलमान होता. शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं, त्या स्वराज्याचा नूर बेग म्हणून सरसेनापती मुसलमान होता. शिवाजी महाराजांचा तोफ दल त्यांनी सुरू केलं, त्या तोफ दलाचा प्रमुख मुसलमान होता. शिवाजी महाराजांचे 31 बॉडीगार्ड होते, 31. या 31 बॉडीगार्डामध्ये 20 बॉडीगार्ड मुसलमान होते. अफजल खानाचा कोथळा काढला सांगतात, पण अफजल खानाच्या पोटात वाघ नख जी शिवाजी महाराजांनी लपून ठेवली होती, ती वाघ नख मुसलमानांनी बनवून दिली होती आणि सांगितलं होतं, हा दगा करणार आहे तुम्हाला, नुसता भेटणार नाही.
सर्वप्रथम आमचं हे महाविद्यालय गजाननराव पांडुरंग पाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय हे दरवर्षी अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात आमच्या महाविद्यालयात संपन्न करीत असतं. आणि त्याबरोबरच याच जन्मदिनाचं औचित्य साधून आमचं महाविद्यालय दरवर्षी आमच्या महाविद्यालयात जे विविध उपक्रम होतात त्या उपक्रमामध्ये ज्यांनी नैपुण्य मिळविलंय अशा सर्वांचा सत्कार सुद्धा आम्ही याच दिवशी करतो. त्याचबरोबर आमच्या महाविद्यालयात जे पदवीधर झालेले विद्यार्थी आहेत यांचाही कन्व्होकेशन सेरेमनी म्हणजेच पदवीदान समारंभ आम्ही याच दिवशी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून पार पाडतो. खरं तर ज्यांच्या नावाने आमचं हे महाविद्यालय चालतं ते म्हणजे स्वर्गीय गजानन अण्णा यांची एक संकल्पना होती की या महाविद्यालयाच्या माध्यमातून आसपासच्या परिसरातील गावांमधील आमच्या ज्या मुली आहेत, ज्या शिक्षणापासून वर्षानुवर्ष वंचित राहिलेल्या आहेत, या सर्व मुलींना पदवीपर्यंतचं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि तेच स्वप्न उराशी बाळगून त्यांचा संपूर्ण परिवार, आमची महाविद्यालयाची टीम त्यांचं हे स्वप्न साकार करण्यासाठी सातत्याने झटत असते. हे सर्व सांगत असताना आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की नुकतंच आमच्या महाविद्यालयामध्ये नॅकची एक टीम जी की तीन वेगवेगळ्या राज्यातून, एक मेघालयमधून, दुसरे पश्चिम बंगालमधून आणि तिसरे कर्नाटकमधून आले होते. या सर्व टीम समोर आमच्या महाविद्यालयाचं एक इन्स्पेक्शन झालं आणि ज्या इन्स्पेक्शन मध्ये आमचं महाविद्यालय यशस्वीरित्या नॅक मानांकन झालं. म्हणजेच आमच्या कोन गावातलं हे पहिलं आणि एकमेव महाविद्यालय जे की नॅक मानांकन प्राप्त महाविद्यालय आहे. असं हे महाविद्यालय दरवर्षी संस्था चालकांच्या मदतीने विविध उपक्रम राबवतं. त्यातलाच आज संपन्न होत असलेला हा शिवजयंती सोहळा आणि पदवीदान समारंभ. आमच्या या कार्यक्रमासाठी आमच्या कोनगावचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय नेताराम म्हस्के साहेब हे आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. त्याचबरोबर ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब हे देखील आज आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित लाभले राहिले होते. त्याचबरोबर आमच्या गावातील अनेक मान्यवर मंडळी हे देखील आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आमचा प्राध्यापक वर्ग, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि फार मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे विद्यार्थी, या सर्वांचे मी पुनश्च एकदा महाविद्यालय परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
पाहून सुख गोपाळा, लिंबलोण उतरा ग लवकर, दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंबलोण उतरा ग लवकर, दृष्ट लागल बाळा. एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती, स्वराज स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती. आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे नाव घेता संतादनाची, गोड दुश्मनास माग पडती, गोड दुश्मनास माग पडती. शब्दाची लेखणी शोभती, शब्दाची लेखणी शोभती, शिवबाची आरती, माझ्या शिवबाची आरती. दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय.